नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यातून गुटखा माफियांना दणका देणारी बातमी समोर आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांच्या मार्गदर्शनाखाली केज पोलिसांनी 1 कोटी रुपयाचा गुटखा जप्त केला असून या कारवाईने बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील गुटखा माफियांमध्ये खळबळ उडाली आहे.
या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातून कळंबकडे जाणाऱ्या मार्गावर HP petrol पंपासमोर एक ट्रक गुटखा घेऊन जात असल्याच्या गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून दिनांक 8/8/2025 रोजी 2:17 वाजेच्या सुमारास सदरील ट्रक केज पोलिसांनी पकडला असता त्यात ट्रकच्या चालकाने प्रथम उडवाउडवीचे उत्तर दिले, मात्र त्याला कायदेशीर बाबी समजून सांगितल्यानंतर त्याने सदरील ट्रकमध्ये गुटखा असल्याचे सांगितले. यावेळी पोलिसांनी ट्रक क्रमांक DD 01 S 9442 चालकासह पोलीस ठाण्यात आणून पडताळणी केली असता यात वेगवेगळ्या कंपनीचा संबंधित तंबाखू गुटखा त्याची किंमत 74,52,000 रुपये तसेच एक अशोक लिलंड किंमत 27 लाख रुपये असा एकूण 1,01,52,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. दरम्यान केज पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील गुटखा माफियांमध्ये खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांच्या मार्गदर्शनाखाली केज पोलिसांनी केली असून 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.